उल्हासनगरात झेप्टोच्या गोदामात मुदत संपलेल्या चपात्या आणि मशरूम आढळून आलेत. मनसेने केलेल्या पाहणीत हा मुदत संपलेला माल कार्यकर्त्यांना आढळून आला. झेप्टोच्या डिलिव्हरीमध्ये निकृष्ट आणि मुदत संपलेला माल येत असल्याच्या तक्रारी आल्यानंतर मनसेचे उल्हासनगर शहराध्यक्ष संजय घुगे यांनी कार्यकर्त्यांसह उल्हासनगरच्या जवाहर टॉकीज परिसरात असलेल्या झेप्टोच्या गोदामाला भेट देत पाहणी केली. यावेळी तिथं मुदत संपलेल्या रेडी टू ईट चपात्या आणि मशरूमचं पॅकेट्स आढळून आले. तर दुसरीकडे स्विगीच्या गोदामात व्हेज आणि नॉनव्हेज फ्रोझन पदार्थ एकाच फ्रीजरमध्ये ठेवले जात असल्याचं समोर आलं. या दोन्ही प्रकारांबाबत मनसेनं तिथल्या व्यवस्थापनाला जाब विचारत यात सुधारणा करण्याची मागणी केली आहे. या प्रकारांमुळे झेप्टोकडून नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप मनसेचे उल्हासनगर शहराध्यक्ष संजय घुगे यांनी केलाय.
काल जेव्हा आमच्या डोंबिवलीला काही आमचे जे पदाधिकारी आहेत त्या लोकांनी जेव्हा तिथे झेप्टोला तिथे भेट दिली तेव्हा त्यांचे काही जे दही आहे ते त्यांची तारीख जी आहे एक्सपायरी डेट झालेलं दही सुद्धा त्यांनी काउंटरवर फ्रोझन डिपार्टमेंटमध्ये ठेवले होते. आणि त्याच धर्तीवर आज आम्ही जेव्हा इथे आलो झेप्टोमध्ये की तुमचे काय काय इथे कसल्या प्रकारे काय विक्री केली जाते आणि लोकांच्या जीवाशी जसं खेळलं जातं त्या प्रकारे जेव्हा आम्ही इथे आलो आणि बघितलं तर मशरूम आणि चपाती यांची जी एक्सपायरी डेट आहे ती मुदत संपलेली आहे. 3 तारखेची मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे आणि 6 तारखेला ती संपलेली आहे. म्हणजे अशाच जर एखाद्या जर गिरायकाकडे जर पाठवलं तर गिरायकाने जर चेक नाही केली आणि त्याने जर ते खाल्लं त्याच्यामुळे food पॉयझन होऊ शकतं. म्हणजे गिरायकाच्या लोकांच्या जीवाशी खेळायचं, पैसे कमावणं हाच एक जो इथे जो उद्देश दिसतो आपल्याला. आणि अशा प्रकारे जर असे प्रत्येक ठिकाणी जिथे आम्ही हे असे zepto वगैरे हे चालतात, स्विगीमध्ये पण आम्ही गेलो होतो, स्विगी पण चेक केली, त्या ठिकाणी पण काही जे non veg veg non veg एकाच ठिकाणी होतो फ्रोझन डिपार्टमेंटला, त्यांनाही आम्ही सूचना केल्या की तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज हे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा, कारण काही लोक जे शाकाहारी असतात ते तुमच्या इथून मागवतात, मग त्याच्यात जे नॉनव्हेज मधले जे पाणी असतं ते पाणी त्याला लागतात आणि त्याच्यामुळे त्यांचे जे म्हणजे भक्ती असते मनातून तेही कुठेतरी त्यांना ठेच पोहोचली जाते. food डिपार्टमेंटवाल्यांना फोन केलेला आहे, त्यांचा not reachable म्हणून येतोय फोन, परंतु आम्ही food डिपार्टमेंटला बोलवून आणि यांच्यावर कारवाई करायला लावणार आहे इथे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.